नमस्कार शेतकरी मित्र, Krushi Tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, आज आपण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय. आजचा व्हिडिओ खरं तर ह्या अडसाली लागणीच्या पार्श्वभूमीवर खूपच महत्त्वाचा आहे. ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये अडसाली लागण करायची आहे किंवा येत्या या लागण हंगाम चोवीस पंचवीसमध्ये लागण करायचा विचार आहे, अशा प्रत्येक शेतकऱ्याकडं खरं तर हे जे पुस्तक आहे ऊस संजिवनी, हे पुस्तक ऊस संजिवनी हे प्रत्येक शेतकऱ्याकडं असायला पाहिजे. त्याशिवाय प्लॅनिंग व्यवस्थित होणार नाही आणि त्यासाठी हे पुस्तक आपण संग्रही ठेवणं गरजेचं आहे. आता चारशे पंचवीस रुपये किमतीचं हे पुस्तक, आता ह्याला पुस्तक म्हणणं खरं तर चुकीचं आहे. हा खरं तर एक पवित्र असा शेतीवरचा ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ आपण चारशे पंचवीस रुपये किमतीचा ग्रंथ शेतकऱ्यांना घरपोच चारशे रुपयामध्ये घरपोच बाय पोस्ट रजिस्टर पार्सलद्वारे आपण शेतकऱ्यांना पाठवतोय. तर या पुस्तकाच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं समजून घेऊया. शेतकरी मित्रो, हे जे हा जो ऊस संजिवनी ग्रंथ आहे हा डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी सर यांनी लिहिलेला आहे. आता बाळकृष्ण जमदग्नी सर कोण? तर बाळकृष्ण जमदग्नी सर हे एक निवृत्त शास्त्रज्ञ आहेत. बाळकृष्ण जमदग्नी सर हे कोकण कृषी विद्यापीठ दापोली या ठिकाणी त्यांनी सव्वीस वर्ष वनस्पती शास्त्रज्ञ म्हणून काम केलेलं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जमदग्नी सरांची खासियत म्हणजे त्यांनी G A six B A या फवारण्या ज्या आहे, ऊस संजीवनी फवारण्या, या पहिल्यांदा या ऊस क्षेत्रामध्ये पहिल्यांदा त्यांनी त्याची शिफारस केली की ह्या फवारणी ऊसावर सुद्धा चांगला रिझल्ट देऊ शकतात. आता हे जे ऊस संजीवनी हे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये एकूण पंचावन्न प्रकरणे आहेत आणि तीनशे अठ्ठेचाळीस पानं आहेत. आणि या पुस्तकाची सातवी आवृत्ती आता जी आपल्याकडे आहे ती सातवी आवृत्ती आहे. या पुस्तकाला डॉक्टर श्रीरंग कद्रेकर, माजी कुलगुरू, कोकण कृषी विद्यापीठ राहुरी यांनी प्रस्तावना दिलेली आहे. आणि हे पुस्तक डॉक्टर सारे पाटील, दत्त शुगरचे संस्थापक चेअरमन यांना समर्पित केलेलं आहे. आणि या पुस्तकासाठी उद्यान पंडित Ganpatrao Patil Shirol, doctor B P Patil, Arun Marathe, Sanjeev Mane, Suresh Mane Patil आणि सुरेश कबाडे अशा या ऊस क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींनी याला शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत या पुस्तकामध्ये. आता हे जे हा जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये मी सांगितलं तसं एक पंचावन्न प्रकरण आहेत. तर कोणती पंचावन्न प्रकरणं आहेत? तर एक ऊसाचा शोध कसा लागला, म्हणजे गोडव्याचा शोध म्हणून एक पहिलंच प्रकरण आहे. ऊसावाढीच्या ऊसाच्या वाढीच्या अवस्था, हवामान आणि जमीन, त्यामध्ये उगवण, आरंभवाढ, फुटव्याची अवस्था, मोठी वाढ, परिपक्व अवस्था, लागणीचा हंगाम, योग्य व अयोग्य जमीन अशा पद्धतीची माहिती या प्रकरणामध्ये सखोल अशी सरांनी माहिती दिलेली आहे. दुसरी दुसरं जे प्रकरण आहे पुढचं ते हुकमी उत्पादनाची कुंडली. आपण माणसाची जन्मकुंडली बघितलेली आहे, पण सरांनी या ठिकाणी ऊसाची कुंडली मांडलेली आहे. म्हणजे जशी माणसाची कुंडली असते ते बारा घर का चौदा घराची असते त्या पद्धतीनं मांडलेली आहे. त्यामध्ये ऊसाची फेरपालट, सेंद्रिय घटक, सूक्ष्म जीवाणू, बेणी प्रक्रिया, वाण, सरीची रुंदी, रोपातील अंतर, तण व्यवस्थापन, संतुलित पोषण, पीक संरक्षण, पाणी व्यवस्थापन, अंतर्गत मशागत, बाळभरणी, मोठी भरणी आणि संजीवकाच्या फवारणी असा या प्रकरणामध्ये समाविष्ट आहे. आणि सगळ्यात सरांचं मी सांगितलं तसं एक खासियत किंवा नवीन काय तर सुपरकेन नर्सरी टेक्निक, कमी खर्चामध्ये ऊसाची नर्सरी शेतकऱ्यांनी आपल्या बांधावर कशी करावी याचं टेक्निक सरांनी या प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे. त्यामध्ये शेतामध्ये जलकुंड तयार कसा करायचा, चुन्याच्या द्रावणामध्ये बियाणं कसं बुडवायचं, पोत्याच्या बट्टीचं बेड कसं तयार करायचं, त्यावर बेणं कसं मांडायचं, रोपांची फवारणी रोपावर कुठली करायची आणि या सुपरकेन नर्सरीचे फायदे काय आहेत हे या प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे. आता पुढचं जे प्रकरण आहे त्यामध्ये त्रिस्तरीय बेणीमळा, एक गुंठ्याचा बेणीमळा आणि बेणीमळ्यासाठी खताचं व्यवस्थापन असंही एक प्रकरण आहे. आता ऊसासाठी पाणी किती द्यावं, कसं द्यावं, पाट पाण्यानं, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, उन्हाळ्यामध्ये ठिबक किती चालवावी, पावसाळ्यामध्ये किती चालवावी, हिवाळ्यामध्ये किती चालवावी या संबंधीची माहिती या ठिकाणी ऊसाला पाणी यामध्ये दिलेली आहे. ठिबक सिंचन आणि फर्टिगेशन यामध्ये वैशिष्ट्य जे आहे ठिबक सिंचनची आणि ऊस लागवडीच्या पद्धती, जोडवळ पद्धत, रुंदसरी पद्धत, ठिबक सिंचनासाठी जलद्रव्य खतं अशा पद्धतीची ठिबकची काळजी आणि निगा ही माहिती या प्रकरणामध्ये दिलेली आहे. ऊसामधील तण नियंत्रण हे तण नियंत्रण कसं करायचं हे सुद्धा यावर सुद्धा एक प्रकरण आहे. ऊसाचे रोग आणि उपाय, सर्व प्रकारचे चाबुकानी, मरोग, तांबेरा, पोकाबोईंग, अन्नस रोग, रेड रॉट हे हे सुद्धा सगळी माहिती, या रोगाचं नियंत्रण कसं करायचं, हे रोग ओळखायचा कसा याची माहिती दिलेली आहे. ऊसावरच्या किडी असतील मग उपाय, खोडकीड, हुमणी कीड, कांडे कीड, शेंडी आळी, खवले कीड, पांढरी माशी, केसाळ ढेकण्या, लोकरी मावा, जैविक नियंत्रण हे सगळी माहिती या प्रकरणामध्ये दिलेली आहे. ऊसासाठी जीवाणू खतं कोणती वापरता येतील, ऊसमळ्यामध्ये आंतरपिकं कोणती घेता येतील, खोडवा ऊसाचा पंचप्राण दिलेला आहे, म्हणजे पाच मुद्दे त्या ठिकाणी खोडवा ऊस उत्पादन वाढीसाठी सांगितलेले आहेत. ऊसाच्या प्रजाती ज्या आहेत, ऊसाचं संपूर्ण वनस्पतीशास्त्र सांगितलेलं आहे. नव्या वाणाची निपज कशी होते, म्हणजे नवीन वाण तयार कसा होतो, त्यासाठी संकरणीकरणाची केंद्र कुठली आहेत, त्याचं वर्गीकरण कसं असतं, ही सुद्धा माहिती दिलेली आहे. ऊसाच्या काही प्रचलित जाती आणि वाणांची माहिती अगदी ह्या आठव्या आवृत्तीमध्ये जी पंधरा झिरो बारा, अठरा एकशे एकवीस ह्या ज्या जाती आहेत याची सुद्धा अंतर्भाव या नवीन आवृत्तीमध्ये केलेला आहे. ऊसाचं खोड कसं असतं, त्याचे वैशिष्ट्य काय आहे, ऊसाची पानं, ऊसाची मुळं, ऊसाचे फुटवे, प्रकाश संश्लेषण याच्यावर सुद्धा एक एक वेगळं प्रकरण या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. ऊसाला तुरा कधी येतो, तुरा येऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, तुरा आल्यानंतर काय तोटा होतो, या गोष्टीचं सुद्धा एक सेपरेट प्रकरण सरांनी घेतलेलं आहे. ऊसाची परिपक्वता कशी ओळखायची, ऊसाच्या रसाची गुणवत्ता कशी ओळखायची, या संबंधीचं सुद्धा एक प्रकरण या पुस्तकामध्ये आहे. ऊस शेतीमध्ये सेंद्रिय घटक कोणते महत्त्वाचे आहेत, त्यानंतर भूसेंद्रिय पदार्थ, जमिनीमधले पदार्थ कोणते आहेत, जमिनीतील जैविक परिसंस्था, ह्युमिक, ह्युमस, ह्युमिक पदार्थ कोणती, हिरवळीची खतं कोणती, ताग, ढेंचा, आणखी कोणती खतं आहेत, कंपोस्ट खत कसं तयार करावं, पाचटाचं कंपोस्ट खत कसं तयार करावं, प्रेसमड केक, मळी खत वापरताना काय काळजी घ्यावी, किती वापरावं, ज्या खत पेंडी आहेत, वेगवेगळ्या पेंडी आहेत, शेणखत, लेंडी खत, कोंबडी खत याचा संतुलित वापर कसा करावा, गांडूळ खत, ऊसाची पोषण तत्वे म्हणजे जे आपण सूक्ष्म अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य असं म्हणतो, त्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश याच्यावर सेपरेट एक एक प्रकरण घेतलेलं आहे. त्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे जे दुय्यम अन्नद्रव्य आहे त्याच्यावर सेपरेट एक प्रकरण आहे. मायक्रोन्युट्रिएंट जे आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य, झिंक, लोह, मँगॅनीज, कॉपर, बोरॉन, मॉलिब्डेनम याच्यावर एक एक प्रत्येकी एक प्रकरण आहे. पोषणद्रव्याच्या परस्पर आंतरक्रिया कशा होतात याच्यावर सुद्धा एक एक प्रकरण घेतलेलं आहे. आणि रॉक फॉस्फेट पानाचं परीक्षण कशा पद्धतीनं करायचं, फवारणीद्वारे पीक पोषण, ऊसासाठी संजीवकाच्या फवारण्या, ऊस संजीवनीचं वेळापत्रक, ऊस व ऊसाच्या रसाच्या गुणवत्तेचा ऱ्हास आणि ह्या सगळं करत असताना एकरी शंभर टनाचं उत्पादन घेत असताना आर्थिक मेळ कसा घालायचा आणि आडसाली ऊसाचं वेळापत्रक हे संदर्भ सूचीसह या पुस्तकामध्ये सरांनी अतिशय छान पद्धतीनं दिलेलं आहे. आपण अजूनही जरी पुस्तक घेतलं नसेल तरी पुस्तक घ्या. ज्यांनी दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी घेतलं असेल त्यांनी सुद्धा आता ही नवीन आवृत्ती खरेदी करा. यामध्ये काही गोष्टींचा, काही किडी रोगांचा, काही नवीन व्हरायटीचा पुन्हा अंतर्भाव करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या पेज पुस्तकाची पेज संख्या सुद्धा तीनशे अठ्ठेचाळीसवर गेलेली आहे. म्हणजे दोनशे नव्वदवरून तीनशे अठ्ठेचाळीस पेजेसची संख्या झालेली आहे. एवढी माहिती या पुस्तकामध्ये पुन्हा वाढलेली आहे. त्यामुळं हे पुस्तक आपण खरेदी करावं. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी आपणाला जर सांगली जिल्ह्यामध्ये राहत असाल तर आपल्या इस्लामपूर येथे Krushi Tirth नर्सरीवर किंवा आपलं इस्लामपूरमध्ये सोनेरा कृषी उद्योग समूह हे जे V S I product centre आहे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी जर घेतलं तर तुम्हाला हे पुस्तक साडेतीनशे रुपयाला बसेल आणि जर तुम्ही बाय पोस्ट मागवलं पुस्तक तर याची किंमत तुम्हाला चारशे रुपये घरपोच होईल. ॲक्च्युली या पुस्तकाची जी किंमत आहे ही किंमत आहे चारशे पंचवीस रुपये ही किंमत आहे. तुम्ही कुठल्याही बाहेर दुकानामध्ये घ्यायला गेला एखाद्या ठेवलेल्या असेल तर तर तुम्हाला त्या ठिकाणी ते चारशे पंचवीसला बसेल. पण जर तुम्ही मागवलं आपल्याकडून तर हे ना नफा ना तोटा या तत्वावर आपणाला घरपोच हे पुस्तक चारशे रुपयेमध्ये पोच होईल. त्याच्यासाठी काय करावं लागेल तर तुम्हाला म मला माझ्या ह्या अठ्ठ्याण्णव पन्नास सतरा पंधरा एकसष्ट या नंबरला चारशे रुपये फोनपे किंवा गुगल पेनं पाठवावे लागतील. पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट आणि तुमचा पोस्टल ॲड्रेस पिनकोडसह हा मला व्हॉट्सअपला पाठवा. मी तुम्हाला अगदी एक तीन चार दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला बाय पोस्ट रजिस्टर पार्सलनं घरपोच होईल. त्यामध्ये कुठलीही अडचण येणार येणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण आज या ऊस संजीवनी ग्रंथ जर आपण या नवीन लागण हंगाम चोवीस पंचवीस दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विचार करत असू तर हे पुस्तक आपल्या संग्रही असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर हे माझं जे Krushi Tirth चॅनेल आहे हे चॅनेलसुद्धा आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ग्रुपवर शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा ग्रंथ जाईल आणि एक चांगलं पुण्य केल्याचं काम आपणाला मिळेल. तर आपणाला पुन्हा एकदा विनंती करतो की हे पुस्तक आपण खरेदी करावं आणि थांबतो. धन्यवाद, नमस्कार.